पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सिद्धेवाडी गावच्या ग्रामसेविका पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण सोहळ्यास गैरहजर, खातेनिहाय चौकशीसह निलंबनाची कारवाई करण्याची मागणी काँग्रेस ओबीसी जिल्हाध्यक्ष अण्णा खोत. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की मिरज तालुक्यातील सिद्धेवाडी गावामध्ये पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण सोहळ्याला ग्रामसेविका त्रिशला मानगावकर या गैरहजर राहिल्याने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करून खातेनिहाय चौकशी करण्यात यावी अशी मागणी काँग्रेस कमिटी ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष पैलवान अण्णासो खोत यांनी केली आहे. पुणे विभागीय आयुक्त, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मिरज पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. कारवाईची मागणी करून चार दिवस झाले असले तरी अद्याप ग्रामसेविकेवर कोणतीही कारवाई केली नसल्याने सिद्धेवाडी ग्रामस्थांनी आंदोलनाची भूमिका घेतली आहे. सात दिवसात ग्रामसेविका त्रिशला मानगावकर यांच्यावर निलंबनाची कारवाई करून त्याची खातेनिहाय चौकशी झाली नाही तर मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अण्णासो खोत यांनी दिला आहे. त्याचबरोबर रासप जिल्हा उपाध्यक्ष रमेश लवटे यांनी याला पाठिंबा दिला असून तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी काँग्रेस कमिटी ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष अण्णा खोत, रासप जिल्हा उपाध्यक्ष रमेश लवटे, माजी सरपंच काकासो शिनगारे, युवा नेते पैलवान बापू खोत, रावसाहेब कारंडे, सुभाष शिंदे, विठ्ठल धडस, सनातन कुरणे, संभाजी गुरव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe.
माझं नाव अण्णासाहेब नाथा खोत, सिद्धेवाडीचे माजी सरपंच, सध्याचे सिद्धेश्वर विकास सोसायटी चेअरमन आहे आणि जिल्हा काँग्रेस ओबीसीचे अध्यक्ष आहे, सांगली जिल्हा. पंधरा ऑगस्ट दिवशी मालगावकर मॅडम उपस्थिती नव्हती. ती नसल्यामुळं गावातले नागरिक पूर्ण नाराज झाली. त्यानंतर लोकांच्या चर्चेतनं असं आलं की शहीद गाव आहे, आमच्या गावचे दोन माजी सैनिक शहीद झालेले आहेत आणि
जवान, शहीद जवान, माजी सैनिक.
पंधरा ऑगस्ट झेंडा.
माझं नाव अण्णासाहेब नाथा खोत, राहणार सिद्धेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सिद्धेवाडी गावचे माजी सरपंच म्हणून मी कामकाज बघितलेलं आहे. सध्या सिद्धेवाडी विकास सोसायटीचे सध्या चेअरमन आहे मी आणि जिल्हा काँग्रेस ओबीसीचे अध्यक्ष आहे जिल्ह्याचे. आणि जी मलगावकर मॅडम आहे, पंधरा ऑगस्ट दिवशी न उपस्थिती केल्यामुळं उपस्थित नव्हती झेंडावंदनला, तिच्या विरोधात आम्ही सिहोला बीडीओकडे आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही सात ते आठ दिवसात तिने नाही रीतसर कारवाई नाही केली तर आम्ही पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन आणि अमरण उपोषणाचा आम्ही इशारा देत आहे.
बरोबर.
पैलवान
माझं नाव पैलवान बापू नारायण खोत, गाव सिद्धेवाडी. पंधरा ऑगस्ट दिवशी मानगावकर मॅडम गैरहजर होत्या आणि जर करता या प्रशासकीय अधिकारी जर अशा पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाला, सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमाला जर अशा शासकीय अधिकारी जर गैरहजर राहत असेल तर आपल्या सिद्धेवाडी गावाकडून गावाच्या अपेक्षा दुखावल्या जातात. आणि सिद्धेवाडी गाव ही जवानांचं गाव आहे आणि जवानांच्या गावात जर शासकीय अधिकारी जर प्र पंधरा ऑगस्टला जर गैरहजर राहत असले तर या मानगावकर मॅडम शासकीय कर्मचारी असूनसुद्धा गैरहजर राहतात, तर यांना कायदेशीर जे आता जे प्रोसिजर चालू आहे त्या प्रोसिजरप्रमाणे यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि यात निलंबित करावं हे असे आमचे आहे. नाहीतर आम्ही गावकरी मिळून हे यांच्या जरी गावासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला सुद्धा तयार आहे.